उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
अपघाताबद्दलचा गुन्हा संचालक राहुल रेखावार यांच्यावर दाखल करावा - भरत रसाळे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे संचालक राहुल रेखावार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत आज जिल्हाधिकारी कार्यालयावर kolhapur जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व kolhapur जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील सर्व कार्यरत संयुक्त संघटना यांच्या वतीने निदर्शनं करण्यात आली.
नहीं तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो लड़के लेंगे, नहीं देंगे तो लड़के लेंगे, लड़के लेंगे. हमारे हक भूलो मत, भूलो मत. एक है. ओ शासको, होश में आओ, ओ शासको, होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिक्षक नेते भरत रसाळे म्हणाले,
2 जून पासून राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षणच्या वतीनं, परिषदेच्या वतीनं वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण चालू आहे. यामध्ये SCERT चे संचालक राहुल रेखावार यांनी रिअल टाइमच्या नावाखाली अतिशय हुकुमशाही वृत्तीनं हे प्रशिक्षण शिक्षकांच्यावर लादलेलं आहे. 9:30 ते 5:30 पर्यंतची वेळ ह्या प्रशिक्षणासाठी दिलेली आहे. प्रशिक्षणासाठी 2-2 हजार रुपये प्रत्येक शिक्षकांच्याकडून घेतलेले आहेत, पण कुठलीही सुविधा या शिक्षकांना दिलेली नाही. साधा चहा बिस्किट सुद्धा दिलेला नाही. पण 5 मिनिटं जरी वेळ झाला तरी ह्या प्रशिक्षणातून त्या शिक्षकांना कायमचं लीव्ह केलेलं आहे, म्हणजे यातून त्यांना काढून टाकलेलं आहे. त्यामुळे हजारो शिक्षक या प्रशिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे, पाऊस असल्यामुळे, ट्रॅफिकमध्ये जाम अडकल्यामुळे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ट्रॅफिक अतिशय असल्यामुळे 5-10 मिनिटं उशिरा झालेल्या शिक्षकांना सुद्धा या प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्याचा कुटील डाव राहुल रेखावार ह्या एकेकोर अधिकाऱ्याने केलेला आहे. आणि या वेळेत पोचण्याच्या अटीमुळे चिपळूणहून रत्नागिरीला 100 किलोमीटर अंतर आहे, ते केंद्र एवढ्या लांब ठेवण्याची चूक या महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. आणि तिकडे वेळेत पोचण्यासाठी वेग जास्त गाडीचा वाढवल्यामुळे अपघात होऊन त्या अपघातामध्ये 30 शिक्षक जखमी झालेले आहेत.
पण त्याच्यावर कोणतीही सहानुभूती किंवा संवेदनशीलता न दाखवता राहुल रेखावार यांनी या अपघाताचा आणि प्रशिक्षणाचा काही संबंध नाही अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य करून आपली असंवेदनशीलता त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे आमच्या या शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं, सर्व संघटनांच्या वतीनं एकच मागणी आहे की अपघाताच्या बद्दलचा गुन्हा राहुल रेखावार यांच्यावर नोंदला गेला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई महाराष्ट्र शासनाने केली पाहिजे आणि त्यांचं संचालक पद हे काढून घेतलं पाहिजे आणि चांगल्या संवेदनशील माणसाकडे दिलं पाहिजे. त्यांच्या या हेकेखोरपणामुळे हे प्रशिक्षण आनंददायी न होता हे त्रासदायक झालेलं आहे. त्याचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो आणि राहुल रेखावार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे करतो.
संचालक राहुल रेखावार यांच्याकडून त्यांचं पद काढून घेऊन एखाद्या संवेदनशील व्यक्तीकडे संचालक पद देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष SD लाड, शिक्षक नेते दादासाहेब लाड, सचिव RY Patil, Sudhakar Nirmale, Khanderao Jagdale, Santosh Ayre, Sudhakar Sawant, Milind Barwade, Umesh Desai, Rajendra Kore, RD Patil, प्राध्यापक CM Gaikwad, Rajaram Varute, Rajesh Varak, Vilas Pingale, Dilip Mane, Shivaji Bhosale, Mahadev Daware, Savita Giri, Subhash Jadhav, Baba Patil, Manohar Jadhav, Sanjay Patil, Suresh Sapkal यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.